श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करणाऱ्या प्रत्येक भक्तांचे अनुभव सुंदर तर असतातच, परंतु त्यांच्या पाठीमागचे जे टेन्शन, अडचणी, दुःख असते ते स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर आपोआपच दूर होते. स्वामींवर एवढा विश्वास वाढत जातो की माझे स्वामी आहेत, मला घाबरण्याची गरज नाही, कारण माझ्या स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही. प्रत्येक गोष्ट शक्य करणारे माझे श्री स्वामी समर्थ आहेत असा विश्वास मनामध्ये निर्माण होतो आणि त्यामुळे कोणत्याही गोष्टीची काळजी वाटत नाही की पुढे काय होईल आणि मला पुढे काय करावे लागेल या गोष्टीचा कधीच विचार मनात येत नाही, कारण माझे स्वामी हे नेहमी योग्य तोच निर्णय घेणार आणि योग्य तेच करणार आणि नेहमी स्वामी आपल्या भक्ताच्या भल्याचाच निर्णय घेत असतात आणि प्रत्येक वेळी त्यांना फक्त लोकांचे दुःख अडचणी दूर हे नेहमीच करत असतात. हे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्तांना वेगवेगळे आणि सुंदर अनुभव येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले अनुभव आहेत आणि जे संसारी जीवन असताना, जीवन जगत असताना जे काही अडचणी, दुःख, संकटे येत असतात त्याविषयी देखील ताईंनी काहीतरी जे त्यांची इच्छा एक राहिलेली आहे, जी अधुरी आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी हीच त्यांची स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि त्याचबरोबर त्यांना आलेले स्वामींचे अनुभव ताईंनी शेअर केलेले आहेत. चला तर मग त्यांना आलेले अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
हां, स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हो, आणि कशा आहेत ताई?
हो, एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात?
हा, बरी आहे मी पण.
हम्म हम्म. नाव सांगायचंय का ताई?
हा. नाव नाही सांगायचं, नाव आता नंतर सांगणार परत दुसऱ्यांदा.
बरं बरं, चालेल चालेल.
नाव नाही सांगायचं.
राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांगायचंय?
का आता सध्या काहीच नाही सांगणार.
बर, चालेल.
हो.
काय आले अनुभव? किती दिवस झाले स्वामींच्या सेवेमध्ये आला?
स्वामींच्या सेवेत तशी मी दत्त महाराजांच्या सेवेत तसं एक दीड वर्ष झालं. पण आता पुन्हा परत स्वामींच्या सेवेत आलेले तरी सात आठ नऊ महिने होत आले असतील.
हम्म हम्म.
मी तुम्हाला फोन केला होता एक वेळेस ना.
हा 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 केला असेल.
हम्म, केलता ना. मग मी तुमचा तुमच्यावर तुम्हीच मला नंबर टाकला होता ना आपलं काही भगवती ताईंचा.
हा हा हा.
हा मग त्यांनी पण सांगितली सेवा सांगितली त्यांनी.
बरोबर. हां.
पण असं काय कसं होतंय की सेवा मग आम्हाला करायला मला तर इतकी आवडती की असं म्हणजे हीच होत नाही, इतकी सेवा अशी म्हणजे सारखी सारखं लक्षातच राहत, सारखीच अशी करावं अशी वाटते.
हां, हां. हां, हां, हां.
पण सारखे असं प्रॉब्लेम येते, काहीतरी अशा अडचणी येतात ना.
हं, हं, हं.
आणि तर आता त्यांनी सेवा दिल्याच्या नंतर असं करा तसं करा म्हणून सांगितलं ना.
हं, हं.
मग सांगितलं त्यांनी, तसं सेवेला लागलं ताई. लागल्याच्या नंतर ताई आपली गुरुपौर्णिमा गेली का आता?
हां.
गुरुपौर्णिमा गेल्याच्या नंतर गुरुपौर्णिमा लागणार त्याच पाठी असं स्वप्न पडलं की असं एक जोडपास.
हां. बाकीचा आवाज येतोय ताई, रेकॉर्डिंग होतंय ना?
काय आवाज येते?
अ, बाकीचा म्हणजे खडखड असा आवाज येतो बाकीचा.
हां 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 चालेल.
हं, त्याच्यामुळे मग ते रेकॉर्डिंग मध्ये तसंच ऐकू येईल ना.
आणि मग हो आणि मग नंतर असं स्वप्न पडले, पहाटे पडलं आणि पहाटे स्वप्नात काय आलं असं म्हणजे त्या मुली त्या मुलीला भरपूर मारलं असतं बरं का, मारलं असं, रक्तबंबाळ झालेली असं.
हं, हं.
आणि मग तेवढ्यात लगेच ती ॲम्ब्युलन्स आली आणि त्या मुलीला घ्यायला आली ना. आणि आ स्वप्न आल्याच्या नंतर त्या गाडीच्याच पाठोपाठ असं सात आठ नऊ जण लोक असं आणि पुढं एक माणूस असं.
स्वप्नात? हं.
आणि मी म्हणत असं, ही लोक आता ती ती लोक त्या मुलीला तिकडं उचलायचे उचलते, ही लोक कोण आहेत? मी माझ्या म्हणजे माझ्या पतींना म्हणत असं स्वप्न.
हां, हां.
आणि ती म्हणत असतो काय माहिती बाबा आता ही असं घटना घडली आणि असं खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही. मी त्यांना म्हणत असं काय असेल ते आपलं खरं बोलायचं, अजिबात खोटं बोलायचं नाही. आमच्या दोघांचं चाललेलं असं असं बोलत असं स्वप्न.
आणि ती मुलगी किती वर्षाची होती ताई?
म्हणजे त्यांचं लग्न झालेलं आहे ना, जोडपं होतं ना.
हां, हां. जोडपं होतं. अच्छा, अच्छा. हां.
हा आणि मग आम्ही म्हणत असो त्याच्या चेहऱ्यावर ना अजिबात असं दुःख नाही काय नाही, जाग्यावर ठार मारली तिला आणि अजिबात काय नाही असं माझ्या म्हणत असं मी त्यांना.
अरे!
आणि ती लोक आहेत ना आली सात आठ नऊ जण असतील आणि आले आणि पुढं मी असं पुढे एक माणूस होता आणि त्याच्या ना खांद्यावरती ना फेटा होता बांधलेला आणि खांद्यावरती असं उपरणं असतं का तसं होतं.
हां. हां, हां.
आणि ते माणूस पुढे येत असो आणि मी म्हणत असो अहो इतकी घटना भयंकर घडली, ती लोक त्याला येडा घालून पुढं आले, तिकडे गेले नाही तर आपल्याकडेच आले, तो आपल्यापाशी चौकशी करते ना असं तसं खरं बोला मग तसं म्हणत असं.
हं.
आणि मग एक माणूस जे पुढे चाललाय की पाठीमागचे काय म्हणतात, महाराज तुम्ही तिकडं कुठे चालला, महाराज तुम्ही तिकडं कुठे चाललेत.
हं. हं.
आणि तसं म्हणत असं ती लोक, ते म्हणतात तुम्ही या तर खरं इकडं, तुम्ही या तर खरं इकडं. आणि ते आले पाठीमागं त्यांच्या, त्या माणसाच्या पाठीमागं आले आणि आले आणि मला मला मिळून देत, अहो मीच मा मीच त्यांना बोलत असं, अहो बघा ना हो का कसं झालंय, किती अवघड झाले, मी असं म्हणत असं.
हं. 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 हं.
ती मला म्हणते मला बाकीचं काही सांगू नको, तू बेसन लाडू केलेत का?
अरे बापरे! हं.
हां तू बेसन लाडू केलेत का?
हं.
आणि मी म्हणलं हो मी बेसन लाडू केलेत.
हं.
आणि आणि चल वाढ आम्हाला जेवायला.
<chuckles>
आणि भर हा भरपूर केलेत ना.
हां.
मी तसं हा भरपूर केलेत.
हं.
आणि चल वाढ जेवायला.
अरे बापरे! म्हणजे त्या मुलीला मारलं त्याच्याशी काही देणं घेणं नाही.
आणि मग काहीच देणं घेणं नाही.
हां.
आणि मी तसं म्हणत असं आणि मी म्हणत असं मा आमच्या मालकाला म्हणत असं आपण खरं बोलायचं काय असं ते, म्हणजे आम्हाला कसं वाटलं की आम्हाला ते लोक आलेत म्हणजे आम्हाला विचारणार आहे काय झालं म्हणून. आणि तसं मी म्हणायची बघा ना कसं झालंय.
हं, हं.
आणि तेच मला म्हणते तू बेसन लाडू केले का गुरुपौर्णिमे दिवशी पाठव.
बापरे! म्हणजे बेसन लाडूच खायला आले होते की काय?
आणि मग मग आम्ही गुरुचरित्र पारायण केलं. मग त्या दिवशी मी मुलं जेवायला घालायचे ना, मग त्या दिवशी मी केले बेसन लाडू. माझ्या लक्षातच आलं ना की आपल्याला असं म्हणजे बेसन लाडू आपल्या स्वप्नात आले म्हणजे आपण प्रसादाला केलेच पाहिजे.
हां, हां.
माझ्या असं म्हणजे लक्षात आलं आणि मी केले पण.
हं.
आणि ताई तुम्हाला मागच्या वेळेस मी बोलले होते का प्रॉब्लेम झाला ना जरा जास्त मग त्या विषयावर, तर मग त्या विषयासाठीच आम्ही बाहेर बाहेर जाणार होतो एक महिन्याने.
हां, हां. हां. हं. हं.
मग गेलो तर आम्ही, पण मी असं त्या स्वामींपुढं नतमस्तक होऊन म्हणलं स्वामी माझ्यासोबत चला, आम्ही बाहेर चाललो, न्यायासाठी चाललो, तर असं तसं मी बोलले. मग आमच्यासोबत चला म्हणले.
हं. हं, हं.
चला चला म्हणल्याच्या नंतर नंतर आम्ही ना पहाटे की नाही रात्रीच्या दहा वाजता निघालो. तिथं पोहोचलो आम्ही आठ वाजता सकाळच्या.
हं.
आणि मग पोहोचल्यानंतर पण सारखं मनात आपलं काम झालं पाहिजे, आपलं काम झालं पाहिजे, आपली ज्यांना आपल्याला भेटायची त्यांची भेट झाली पाहिजे, म्हणजे असं तसं बोलायची मी.
हां. हां, हां.
आणि आपलं तारक मंत्र गाडीतच बोलले, आपलं नामस्मरण आपलं म्हणजे गाडीत बसल्या बसल्याच. आणि तिथं गेल्याच्या नंतर म्हणजे भीतीच ना, आपण एवढ्या लांब आलो गाठ पडती का नाही, एवढ्या लांब आलो गाठ पडती का नाही असं.
चालेल. हं. हं. हो ना. हां.
आणि मग त्या व्यक्तीला यायला नऊ दहा वाजणार होत्या तिथं ऑफिसला यायला.
हं. हं.
मग बसले ऑफिस पुढं जाऊन.
हं.
तर बसल्याच नंतर मी आपलं बसल्या बसल्या आपलं काय करणार आपण, तारक मंत्र आपले बोलत बसले, ऐकत बसले.
हं. हं, हं.
आणि तारक मंत्र झाले की आमचे मालक गाडीत बसले होते आणि गाडीतून उतरले, माझ्यापाशी जवळ येऊन बसले बाकड्यावरती.
हं. हं. हं.
आणि एक इतकं सुंदर कुत्रं, इतकं पांढरं फॅक असं गावरान, आणि आपण आपल्या महाराजांच्या क कपाळाला कसा टिकलाय अष्टीगंधाचा रुपयाच्या आकाराचा, शम शम त्या कुत्र्याच्या कपाळाला तेवढा गंध
हं. हां, हां, हां. हां. अरे बापरे! कुत्र्याच्या कपाळात?
आणि तेवढा हा कुत्र्याच्या कपाळाला, आणि इतकं दिसाय बी मस्त.
हं.
आणि मी पाहिलं त्याला, माझ्या पतीने त्याला पाहिलं.
हं. हं.
आणि ते कुत्रं गाडीच्या आडं गेलं परत. म्हणजे तिथं लोक होते भोवताली बसलेले, त्यांच्याकडे पाहिलं नाही, त्यांच्याकडं कोणाकडं पाहिलं नाही कुत्र्याने, ते आमच्या दोघांकडे पाहिलं आणि ते चालायला लागलं.
हां. हं. हां.
आणि मग चालायला लागलं, ती गाडीच्या आडं गेलं.
हं.
गाडीच्या आडं गेलं की माझे पती मला म्हणते तर ती कुत्रं पाहिलं का रे तू?
हं.
म्हणलं हा मी पाहिलं.
हं.
आणि ते कसं दिसत होतं आणि काय होतं त्याच्या कपाळाला सांग बरं. मग त्यांच्या मनात हिने पाहिलं का नाही, काय होतं सांग बरं.
हं, हं.
म्हणलं अहो त्याला ना चंदनाचा गंध होता म्हणलं, अशा एक पन्नास पैशाचा आकार कसा असतो तेवढा होता म्हणलं, पाहिलं मी पण.
थोडा. हां, हां. हां.
मला म्हणते तर मला वाटलं तू पाहिलंच नाही काय. आणि उठून पाहते ती कुठंच मला त्या गाडीच्या समोर परत ना रस्त्याने रोडने आड्याल पड्याल असं आम्ही उभा राहून पाहिलं ना, आम्हाला कुठंच नजर नाही पडलं.
हं. अरे वा, म्हणजे ते गायब झालं, तुम्हालाच दिसण्यासाठी आलं होतं ते. आणि तुम्ही अगोदर दत्तगुरूंची पण सेवा केली ना ताई, त्याच्यामुळे ते दत्तगुरूंचं पण म्हणजे आहे ना श्वान आहे, त्याच्यामुळे त्या रूपामध्ये पण तुम्हाला दर्शन दिलं स्वामींनी.
हो. आणि हा आणि मग आल्याच्या नंतर आणि जेवढ्यांची आम्हाला भेट घ्यायची होती का तेवढ्यांची आमची भेट झाली, झाली पण पण आता पुढचं जे आहे ना पुढचं तर तुम्हाला सांगते आता पुढं पण म्हणजे असं अजून अडचणीच चालल्या.
हं. हं, हं.
मग आता कुठपर्यंत अडचण येत होता ते स्वामी महाराजांनाच माहिती. पण अशा असा अनुभव पण आले, पण ते असं पूर्ण असं निवारण कधी होईल म्हणजे असं सारखं असं महाराजांना सारखं विचारित राहते
म्हणजे आता हो हा अनुभव कसा धरायचा ताई?
कधी. अनुभव म्हणजे मी आम्हाला जी आम्ही पाऊल टाकलीत ज्याच्यासाठी जिथं म्हणजे असं ज्यांना भेटायचं त्यांची भेट झाली, पुढं कोणाला भेटायची त्याची भेट झाली, भेट झाली.
हं. झाली का?
पण अजून त्याच्या पुढं अजून त्याच्या पुढं कामच राहिले ना,
हं. हां, हां. म्हणजे भेट झाली पण अजून काम पूर्ण झालं नाही.
पूर्ण झालं नाही, एवढं
हां, हां.
पूर्ण झालं नाही. आणि पूर्ण होण्यासाठी आता म्हणजे आता किती केलं तरी आपण ही म्हणलं तर अडचणी तर येणारच ना, तर आता अडचणी तर चालल्यात. पण स्वामी सेवेत आल्यापासून पण असं म्हणजे अनुभव येत राहिले, मार्ग भेटत राहिले, म्हणजे असं नाही असं नाही अजिबात.
हं. हं, हं, हं.
त्यात म्हणजे मार्ग असं म्हणजे रस्ता सापडतो, सापडायला लागला, सापडतोय.
हां, हां.
आणि असं म्हणजे हा थोडंसं
टेन्शन टेन्शन जरा कमी राहतं ना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर.
हा हो श शंभर टक्के एकदम टेन्शन तर एवढं टेन्शन होतं ना, फक्त असं टेन्शन किती आलं तर एकदम एकदम रिलॅक्स, एकदम असं म्हणजे मन शांत होतं.
हं,
मनाला अशी सेवा केली की सगळे हे केलं की असं म्हणजे एकदम शांत वाटतं. पहिलं कसं सारखं तेच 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 डोक्यात राहायचं ना, असं म्हणजे सेवेत यायच्या अगोदरचं. आणि सेवेत आल्याच्या नंतर एकदम पदशीर, म मुलाचं झालं, पतीचं झालं, एकदम शांत.
म्हणजे काही बोलणं असलं तर शांततेतच.
हा शांततेत म्हणजे का आपण
म्हणजे बदल झालाय स्वामींच्या सेवेमध्ये आल्यापासून बदल झालाय तुमच्या घरात.
हो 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 हो. आणि पती ह्याला गेले, गाणगापूरला गेले, गाणगापूरला गेले, अक्कलकोटला गेले.
हं.
तशी म्हणजे महिन्याची वारी करतात, पण आता पावसाचं वातावरण हे असल्यामुळे आता ही दोन महिने तर हेच झाले नाही.
हं.
आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला सांगते, तिथं जी कुत्री आहेत ना ते खाली बसले की लगेच त्यांच्या मांडीवर कुत्रे येऊन बसले.
अरे वा, मांडीवर?
हा, मांडीवर फोटो येतो आणि एकदम मांडीला चिकटून मान कुत्र्याचं मान आहे ना असं मांडीवरती, मांडीवर एकदम पूर्ण मांडीवर नाही, मांडीला खिटून आणि मुंडकं मांडीवरती.
मग ते झालंच ना हो, ते मांडीवरती डोकं काय ठेवलं काय आणि काही जरी ठेवलं तरी म्हणजे चिटकून बसणं वेगळं आणि मांडीवरती डोकं ठेवणं वेगळं ना.
हो बस. हो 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 हो. आणि ते आलं आणि बसलं, मग त्यांना भीती वाटायची ना, म्हणजे आता कुत्री कशी असतात आता आपल्याला तर माहितीच आहे ना. मग त्यांना वाटायचं ना, मागं मागं सरकायचं. ती म्हणले पण कोणतरी म्हणलं काय नाही काय नाही बसू दे बसू दे, काय नाहीत करीत, काय नसतं करीत. आणि मग बसली ती, त्यांनी फोटो काढून आणले, तर दोन चार फोटो इथं आणलेले.
अरे वा. हा हा हा. नाही पाठवा मग, तुमच्या व्हिडिओवर बसवायचे असतील तर पाठवा, नसेल तर राहू द्या मग.
आणखी हो हो. आणखी तुम्हाला सांगते, त्यांनी माधवगिरी मागितली ना, माधवगिरी मागितल्याच नंतर रुद्राक्षाचा मणी माधवगिरीत.
हा हा. अरे बापरे.
हो. आम्ही पूजा करतो.
तो कसा आला म्हणजे?
आता आता काय सांगतं आज म्हणजे का आपल्याला सांगताच येणार ना. माधवगिरी मागितली ना प्रसाद.
माधुगिरी जरी मागितली ना ताई तरी देणारा पुढचा थोडीच रुद्राक्ष देणार आहे, असं नाही का?
हो. आणि मग त्यांनी असं ते प्रसादात असा घास घेतला ना, त्या घासात रुद्राक्षाचा मणी होता.
हं. अरे बापरे.
आणि मग त्यांनी मग ते रुद्राक्षाचा मणी तसंच घरी आणला आणि आम्ही पूजा करतो त्याची.
हा हा. नाही बरोबर आहे, पूजा केलीच पाहिजे, तो आपल्या घरी आलाय म्हटल्यानंतर.
हो. आणि प्रसादात आले.
हा हा हा. नाही होईल की अडचणी तरी काय, एवढे अनुभव तुम्हाला स्वामी छान छान देत आहेत म्हटल्यानंतर एक दिवस येईल की त्या अडचणीचं निवारण होईल की ताई.
हो. आणि म्हणजे ती अडचण अशी खूप कठीण आहे ना, त्याच्यामुळंच मस्त मला स्वामींवर खूप विश्वास आहे.
हं, नाही.
म्हणजे मला त्यात आल्यापासून असा खूप विश्वास वाटतो, पण अजून बाकी पुढे त्याच्यामुळंच जरा जास्त म्हणजे थोडंसं हे होतं ना.
हा. नाही कधी कधी वेळ पण लागतो ना, एखादी गोष्ट आपलं म्हणजे अ, हे झाल्याशिवाय भेटत नाही ना ताई, योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाच काही भेटत नाही ना.
हो हो. ते वेळ वेळ योग्य तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे, पण
आपल्या म्हणण्यानं जर भेटत असतं ताई तर आपण लगेच स्वामींना सांगितलं असतं आणि स्वामींनी दिलं असतं. पण स्वामींना पण म्हणजे आपण मागितलं की लगेच द्यावं, जे देण्यासारख्या गोष्टी आहेत ते देतातच. कारण स्वामींच्या सेवेमध्ये आलं की जास्त नाही पण पंधरा वीस दिवसामध्ये ज्याची सेवा मनापासून आहे ना त्याला लगेच अनुभव जाणवतो.
देतात.
घरामध्ये बदल होणं, माणसाच्या बोलण्यामध्ये चेंज होतो.
हो हो.
घरामध्ये नाहीच काही जाणवलं तर घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण होतं, दिव्यामध्ये फूल येतं.
वातावरण ते फुल ते येतात नेहमी.
हम्म. म्हणजे कोणता का होईना पण आकार येतो देवामध्ये.
हो येतो. हो येतो.
म्हणजे हे सुरुवातीचे असतात अनुभव छोटे छोटे आणि नंतर नंतर अनुभव वाढत जातात आपल्याला.
हो हो.
पण योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणालाच काही भेटत नाही. त्यामुळे आपण पण शेवटी कसं आहे, करता करविता स्वामीच आहेत.
स्वामीच आहेत. आणि आत्ता मध्ये आम्ही गेलतो तर मागच्या सात आठ दहा दिवसात म्हणजे खूप मोठं संकट येणारच होतं, पण ते क कसं टळलं ते स्वामींनीच टाळलं म्हणावं लागेल की, कारण की आम्ही गाडीत बसलो, बाडोत्री गाडी होती.
हं
गाडीत बसलो आणि आता गाडीला तरी काय म्हणायची, जवळजवळ नऊ दहा तास गाडी चालत होती.
हां.
आणि ती गाडी चालता चालता त्या गाडीतून लागला गप्पा गप्पा धूर यायला लागला भोवतालून.
काय यायला लागला?
धूर धूर म्हणजे गरम झाली, म्हणजे कुठेतरी वायरीला वायर अशी म्हणजे भरपूर झाली ना.
हां, हां, हां. गरम झाली गाडी. इंजिन गरम. हां, हां, हां.
आणि आता रोड रस्ता म्हणल्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्या भरपूर गाड्या राहतात ना, मोठा रोड म्हणल्यानंतर.
हां, हां.
आणि मग खूप घाबरून गेलो होतो आम्ही. आणि स्वामी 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 केलं. आणि पाण्याच्या बॉटल होत्या दोन तीन गाडीत भरलेल्या, मी घरूनच पाणी नेलेलं.
हां, हां.
मग ती बॉटल घेतली, कागदपत्र होते गाडीत, ती कागदपत्र पटकन घेतले, गाडीच्या खाली झालं, दरवाजे सगळे उघडले, एकदम रोडच्या खाली गाडी घातली ड्रायव्हरने.
हं. हं. हं.
आणि सगळे झाकून असे सगळे वर केले. आणि बॅटरीच्या वायरी फिरी खोलल्या घाबऱ्या घाबऱ्या त्या ड्रायव्हरनी. आणि पाण्याच्या बाटल्या होत्या, मी त्यांना म्हणलं पाण्याच्या बाटल्या येतं गाडीत, त्या बाहेर काढा.
हां. हं.
मग पटकन त्या इंजिनवर पाणी टाकलं, त्या इंजिनवर पाणी टाकलं, बॅटरी खोलली.
हं, हं, हं.
तुम्हाला सांगते तिथून तिथून पुढच्या पुढच्या मशीनपासून पाठीमागच्या ह्याच्यापर्यंत अख्ख्या वायरी जळत गेल्या. पण तुम्हाला सांगते कुणाला हा अख्ख्या म्हणजे ती साऊंडच्या वायरी असतात ना ह्याच्या, त्या मशीन मशीनच्या वायरीला काहीच नाही झालं.
अठरा वायरी? हां, हां. बापरे!
आणि सगळे असे म्हणजे भोवतालचे लोक ते ना असेच लांबून असे पाहायचे आणि उभं राहून बघायचे.
हं.
पण एकदम स्वामींनी एकदम टाळलं. म्हणजे त्यावेळेस वाटायचं की आता ही गाडी पेट धरणार आता लगेच.
हो ना, हो ना. एवढ्या वायरी तुम्ही म्हणताय पूर्ण जळत गेल्या म्हटल्यानंतर.
हो हो. पण काहीच नाही झालं. आणि त्या वायरी पाठीमागे जुळत गेला, म्हणजे पूर्ण चौकून गाडीतून असं म्हणजे दूरच निघत होता, चौकून
बाप!
चौकून दूर निघत होता. आणि मग ते
मग ड्रायव्हरने आधीमधी काही चेक वगैरे केलं नव्हतं का?
नाही, आता चालू गाडी रोजची रोज गाडी म्हणल्यानंतर चेक नव्हती केली त्यांनी, काही नव्हती. आणि मग त्या वायरी आहेत ना, त्या ड्रायव्हरने मग दोघं तिघं पण जठायला लागले ते असं हे करून खोलाखोली करून. मग ती बॅटरी काढली की मग ती करंट सगळा बंद झाला ना बॅटरी खोलल्याच नंतर.
हं, हं, हं.
आणि मग ती वायर बाहेर ओढून काढली पूर्णपणे, ते साऊंडच्या वायरी पूर्ण ते पार पाठीमागपर्यंत वायरी होत्या ना त्या जळल्या.
हं,
फक्त मेन गाडीच्या जळल्या नाही, दुसऱ्या जळल्या.
हं.
पण एकाला एक गा घासायला खालच्याला बी घासायच लागली होती.
हं, हं.
पण तेवढ्यात पाणी टाकलं, ती सगळं ती जॉईंट ती बाजूला काढलं आणि एकदम पाणी पिणी टाकले, मग धूर कमी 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 होत गेला. पण तुम्हाला सांगते ताई, असं म्हणजे मनातले मनात स्वामी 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 अडचण नका येऊन देऊ काही, स्वामी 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 अडचण नका येऊन देऊ काही, सारखं असं. तर तुम्हाला सांगते गा वायर ते सगळ्या सोलून काढल्या, पुन्हा बॅटरी बसवली, पुन्हा बॅटरी बसवली, गाडी पहिली आहे तशी चालू झाली. तिला असं म्हणजे तुम्हाला सांगते फिटर म्हणताना तर बोलावं नाही लागलं,
हं, हं. <chuckles> अरे वाह!
फिटर सुद्धा बोलावला नाही.
हां, हां.
फक्त आणि फक्त ती वायरी काढून सगळं बाकीचं बाजूला काढून सगळं टाकून देऊन गाडी चालू केली, लगेच चालू झाली. कुठंच तुम्हाला सांगते अजिबात सुद्धा काही त्रास नाही झाला. पण ज्यावेळेस ते पेट धरला, वायरी बाजूला काढल्या की म्हणलं आता आपलं दोन तीन दिवस इकडंच मुक्काम आहे, इतकं म्हणजे भयंकर वातावरण आहे.
हां, हां. दुरुस्त होईपर्यंत.
बापरे! नाही स्वामींची सेवेमध्ये आलं ना ताई, की स्वामी अगदी सावलीसारखे बरोबर असतात ताई.
इतकं म्हणजे हो हो सावलीसारखं बरोबर आहे.
आपण तर अनुभव ऐकतो बघा, किती म्हणजे सुंदर अनुभव असतात एखाद्या भक्तांचे, की म्हणजे तसे सगळ्याच भक् भक्तांचे अनुभव खूप सुंदर असतात. पण एखाद्याचे म्हणजे असं विचार करायला लावणारे अनुभव असतात.
हो हो हो. विचार करायला लावणारे हो असतात ना.
म्हणजे जबरदस्त अनुभव असतात आणि स्वामी बरोबर असले ना, मला तर असंच वाटतं ताई, स्वामींची सेवा करणाऱ्या भक्ताने ना कधीच कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नये.
हो हो. हो हो हो. हो. घेऊन
कारण स्वामी योग्य वेळ आली की एवढे देतात, एवढे देतात की कधी कधी विचार म्हणजे असं मनातले मनात तरी स्वामींना म्हणतो, काय हो स्वामी किती तुमची लीला.
हो किती लिहिला तुमचं.
म्हणजे आपण विचार सुद्धा करू शकत नाही एवढे स्वामी देतात ताई.
हो. हो देतात ना.
आता मला वाटतं मागच्या दोन तीन दिवसाचाच अनुभव होता, त्या ताई म्हटल्या आम्हाला घर राहायला नव्हतं आणि आता पैसे ठेवायला जागा नाही एवढे स्वामींनी दिलं.
हो हो ऐकलेत ना. हो हो ऐकलेत ना. मी रोज ऐकते ना तुमचे अनुभव सारखे आपल्या चॅनेलचे सारखं रोज चालू येतं, रोज ऐकते.
एवढे सुंदर असतात म्हणून स्वामींवर विश्वास ठेवायचा, योग्य तेच ते करत असतात ताई आणि योग्य वेळ आली की भरपूर देत असतात.
स्वामींवर. हो हो
तुमची देखील लवकर इच्छा स्वामी पूर्ण करतील ताई.
हो हो पूर्ण.
एवढे सुंदर.
हा मी माझ्याकडे स्वामींकडनं आता एक काहीच अशी मागणी नाही, फक्त माझ्या बाळासाठी माझ्या लेकरासाठी फक्त मला न्याय पाहिजेत, मला दुसरं काही नको. उलट आहे ना मी आम्ही भरपूर आपण आवर रस्त्यावरती लोक कशी असतात, त्यांची काय अवस्था असते, उलट स्वामी महाराजांनी त्यांच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं.
हं,
म्हणजे किती हाल असतात ना, आपलं तसं व्यवस्थित आहे, पण फक्त आता माझ्या बाळाला मला तसा न्याय पाहिजे.
हं. हा म्हणजे तुमच्या त्या म्हणजे तुम्ही मला बोललेला तो तुमच्या मुलाला तिकडं नेऊन मारलेला तोच ना?
हो हो तेच.
हा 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 म्हणजे शाळेतूनच मुलांनी मारलेलं, ठार केलेलं.
हो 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 हो
आलं लक्षात लक्षात हो हो त्याला मिळणार किंवा न्याय एवढं काय आहे त्यांना म्हणजे त्याची चूक नसताना मुला मुलांनी मिळून त्याच्यावर म्हणजे हे केलं ना, त्याला मारलं. तुम्ही बाहेर शाळेत टाकला म्हणून काय झालं त्याला? कोणी पण कुठं पण ठेवतं ना हो शाळेला, असं थोडीच असतं ना.
हो ठेवताना
विद्यार्थ्याने प्रत्येकाचा प्रत्येकाचं म्हणजे आई वडिलांचं प्रेम समानच असतं ना.
समानच असतं. आणि मग त्या दिवशी असं भगवती ताईंना पण असं बोलले ना मी त्यांच्या बरोबर बराच वेळ तुम्ही नंबर दिल्याच्या नंतर, तर त्यांच्या तोंडातून पहिला शब्द आला त्याचा, त्याला आहे ना हे केलं म्हणल्या काही
हं. हां हां. हं. कसं?
विनाकारण मारलंय त्याला, विनाकारण म्हणजे त्याला नुसतं हे केलेलं आहे म्हणल्या.
हां. विना
त्यांच्या तोंडातून पहिला शब्द आला की म्हणलं ताई ना माझ्या मनातलंच कशा इतक्या छान बोलल्या की त्याला काय माझे ते शब्दच माझ्या आता लक्षात येईना हो.
हां. हं, हं. हं, नाही असू द्या ताई, त्याला न्याय भेटणार ताई, कारण त्याची काहीच चूक नव्हती ना हो. त्याला फसवून नेलं मुलांनी कारण नसताना.
हो हो
आणि ही जी एखाद्याचं संस्कार आई वडिलांचं बिघडीक संस्कार असतात ना, त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास सहन करावा लागतो.
हो हो
पण
करावा लागतो. तुम्ही ताई शंभर टक्के खरं बोलला, ती शंभर टक्के खरं आहे. दुसऱ्यासाठी आपल्याला सुद्धा इतका त्रास होतो त्याचं मापच नाही.
त्याच जर मुलांना त्यांच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिले असते तर तुमच्या मुलाचा जीव गेला असता का, सांगा बरं?
इतका त्रास गेलाच नसता, गेलाच नसता ना हो. आणि तुम्हाला सांगते अख्खं टोटल आहे ना, आता आम्ही कसं बसतो तुम्हाला सांगते, आता ह्यात उतरल्यानंतरच माणसाला सगळ्या गोष्टी कळतात ना.
हं. हं.
तर अक्षरशः तुम्हाला सांगते आम्ही त्याचे त्या मुलाचे बँकेचे ट्रीटमेंट काढले, म्हणजे शंका असल्याशिवाय आपण करतो का, शंकात म्हणून करतो.
हं, बरोबर.
तर तुम्हाला सांगते अक्षरशः आमच्या मुलाकडं पैसे चार हजार रुपये त्या मुलांनी दोन चार हजार सोडले पण, आणि तेव्हा आमच्या मुलांनी ह्यो मुलगाच असं ते खोडीचं आहे म्हणून माहिती असल्याशिवाय त्यांनी लगेच दुसरीकडे ट्रान्सफर केले ना. आणि तो तुम्हाला सांगते त्याला तीस हजार रुपये त्या गाबड्याला कुणी तो सोडले, त्यातून खर्च ह्याला करीत सुटला कुठं बी, आणि दहा बन दुबन आणि सगळं अख्खा टोटल खर्च गाडीचं पेट्रोल आणि दुनियांदारी अख्खं त्याच्याच खात्याहून चाललंय त्या दुसऱ्या दुसऱ्या मुलाच्या.
हो ना, हो ना. हां, हां. नाही आता त्यांनी तिकडं पैशाच्या जोरावर जरी केस दाबली असली ना ताई, आता तुम्ही किती लांब त्याला टाकला, त्याच्यामुळे तुमचं काही एवढं चाललं नाही, कारण दुसऱ्या गावात दुसऱ्या शहरात आपलं काय माहिती नसते ना आपल्याला.
हो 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 हो
पण ताई स्वामींचा न्याय जेव्हा होईल ना तेव्हा आवाज येणार नाही, फक्त त्रास सहन करावा लागणार त्यांना.
हो
कारण आपल्या स्वामींना त्यांच्या भक्तांना जर त्रास दिला ना, त्यांच्या भक्तांना त्रास झाला तर शंभर टक्के त्यांना त्रास हा जबरदस्त सहन करावा लागतो ताई.
हो त्रास त्रास हो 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 करावंच लागेल. आणि मग
आणि स्वामी देणार बघा तुम्हाला, आणि तुमच्या कानापर्यंत ते पोहोचणार पण ताई, कारण स्वामी जे काही कार्य करतात ना ते आपल्या भक्तांना सांगतात, म्हणजे दाखवून देतात की हे झालेलं आहे.
हो हो हो
मग तुम्हाला जे स्वप्न पडलं ना कदाचित त्याचे संकेत तेच असतील.
हो
सुरुवातीला जे स्वप्न पडलं किती मारलं, ठार मारलं, आणि पण तुम्हाला खूप वाईट वाटत होतं, पण त्यांना त्याच्याशी नव्हतं, म्हणजे ती दाखवून देणार की आता त्यांच्या बाबतीत जेव्हा न्याय होईल ना तेव्हा तुम्ही पण वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाही.
हो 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 आणि मग
आणि होणार, शंभर टक्के होणार ताई.
आणि मग त्या दिवशी भगवती ताई म्हणल्या ना, त्याला फक्त म्हणल्या ताई आहे ना बळीचा बकरा केलेला आहे, दुसरं काहीच कारण नाही, तो फुलतो कारणावरून त्याचा घातपात केलेला आहे.
हम्म हम्म.
म्हणलं ही शब्द आमचे आहेत ना, फक्त स्वामींचे शब्द आहेत म्हणले ही, त्याला न्याय भेटन पण हा पण वेळ लागन.
हां हां भेटणार भेट हं.
तर फक्त ताई आपण फक्त न्यायच मागू शकतो, दुसरं काय करू शकतो का आता आपण?
काहीच नाही मागू शकत. हो ना, आता बघा श्रीकृष्णाने सुद्धा शंभर शिव्या खाल्ल्या, त्याच्यानंतरच त्याला ठार केलं.
हो.
त्याच्यामुळे कसं आहे, प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक गोष्टीला वेळ लागत असतो. काहीतरी त्याचा घडा भरणं अजून बाकी असेल त्या मुलाचा किंवा त्या आई-वडिलांना पण त्रास सहन करावा लागणार आहे.
हो.
कारण निष्पाप जीवाचा जीव घेणं ही काही साधी गोष्ट नाही ताई.
हो. आणि अहो इतका म्हणजे आता आम्हाला तर इतकं म्हणजे अख्ख्या गावाला तेवढा त्रास होतोय, नातेवाईकांना तेवढा त्रास होतोय. मुलगा होता कसा आणि ह्याच्यासोबत घडलं काय, मुलगा होता कसा त्याच्यासोबत घडलं कसं काय, पण कसं घडलं आता ती स्वामींनाच माहिती, कसा त्याच्या एवढा अन्याय झाला आणि कसं काय झालं.
हं. हो ना, हो ना. नाही खरोखरच ताई, स्वामी तुम्हाला लवकरात लवकर न्याय देवोत आणि माझ्या चॅनलवर जेवढे ऐकणारे आहेत ना, प्रत्येक जणांनी त्या मुलासाठी, त्या मुलाला न्याय मिळावा याच्यासाठी स्वामींजवळ खरोखर मनापासून प्रार्थना करावी, हीच माझी पण इच्छा आहे की लवकरात लवकर त्या मुलाला न्याय मिळावा.
हो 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 खरंच आहे ताई. हो हो लवकरात लवकर.
आणि करतील पण ताई, आपले स्वामी सेवेकरी जेवढे आहेत ना आपल्या चॅनलला जोडलेले, ते प्रत्येकासाठी सेवा करतात ताई.
हो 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 करतात.
खूप लोकांनी मला गेल्या वेळेस एका दादांचा नव्हता का अनुभव, त्यावेळेस खूप लोकांनी मला फोन करून सांगितलं, ताई आम्ही त्या दादा आणि ताईसाठी सेवा केली आहे. मग तुमच्यासाठी पण कमीत कमी सेवा जमली सेवा करा, पण मनापासून प्रार्थना जरी केली ना तरी मनापासून केली, हो प्रार्थना केलेली स्वामींजवळ पोहोचते ताई.
तरी बघ खूप आहे, तरी खूप आहे. हो हो. आणि मग ती आता आहे ना ती का ती लोक काय म्हणले, तुम्ही सी I D तपास द्या. मग आम्ही ते दिले तर तुम्हाला सांगते त्यांना काय पाहिजे, डायरेक्ट गृहमंत्र्याचं किंवा मंत्र्यांचं आदेश पाहिजेत.
हं.
मग ते आदेश काढायचे मग ते आपल्यासाठी खूप कठीण आहे.
हं, हं. आता ती पार्टी ना पुढची, त्या मुलांचा आई वडील हे पोचलेले आहेत, त्यांचं जरा म्हणजे जास्त याच्यातील आहेत, त्याच्यामुळे त्यांनी केस दाबली. नाहीतर जर ते आप तुमच्यासारखे जर गरीब वगैरे असते तर त्यांचं त्यांनी तसं केलं नसतं ना हो ताई. पण त्यांनी पैशाच्या जोरावर केस दाबून ते पुढं उलगडाच होऊ दिला नाही ना.
हो तेच आहे. हा मग त्या मुलाची म्हणजे आता आम्हाला शंका आहे ना, तर तुम्हाला सांगते ती एकटा नसतं, मग एकटा नसलं जास्त जण असले की जास्त जणांना दाबण्यात काय सोपंच जातं ना.
हो हो हो. हो आणि महत्वाचं म्हणजे ती जेव्हा तुम्ही केस केली ना ताई, तुमच्या मुलाला मारलं म्हणून, तर त्यांच्या घरच्यांनी पण म्हणजे तिथं दबाव टाकून ती केस दाबली ना.
हो हो ते दाबणारच ना, आता आपली कुठून आहेत म्हणून दाब तेवढं करणारच ना.
हां, त्यांनी त्यांच्या मुलांना वाचवलं ताई. पण जेव्हा स्वामींचा न्याय होईल ना ताई, त्यांनी कितीही वाचवायचा प्रयत्न केला ना तर तेव्हा त्यांना सुटका नाही ताई.
हो तसंच आहे. का नाही मग तेच ना आम्ही.
हं. आपले स्वामी जेवढे प्रेमळ आहेत ना तेवढे पण एकदम रागवल्यानंतर मग समजतं काय आहे ते.
हो हो बरोबर आहे ना. ते आता मस्त आम्ही इतके मस्त खूप प्रयत्न करतो आणि सारखं मा सारखं स्वामी लक्षात, मुलगा लक्षात, स्वामींचं सारखं रात्रंद सारखं एक एक दिवस रात्रीचं झोप पण येत नाही.
हो ना. नाही म्हणजे ते तेवढं दुखत आहेच ना हो ताई, टेन्शन घेण्यासारखंच आहे ना.
हो हो.
नाही ताई, लवकर न्याय मिळेल ताई, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आणि हो नाही, मी टेन्शन तर आता ही असं चालूच असतं थोडंफार, आता काही इलाजच नाही. जेवढं कर्मात आहे तेवढं भोगतो भोगावंच लागतं ना.
हम्म. हो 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 ते तर आहे.
हो, पण एक विनंती होती, आता ही चालू आहे का रेकॉर्डिंग चालू आहे का?
हां, नाही, मी तुमचा अनुभव शेअर करते ताई हां.
हो करा, पण एक बोलायचं होतं थोडं.
हो हो दोन मिनटं थांबा ना, मी रेकॉर्डिंग बंद करते.
हो हो, चालेल.
हं, चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते आणि मी मनापासून तुम्हा सर्वांना प्रार्थना करते की त्या मुलासाठी तुम्ही खरोखरच प्रार्थना ही स्वामींजवळ करायची आहे. जेवढी लोक स्वामींजवळ प्रार्थना करतील तेवढीच लवकरात लवकर त्या मुलाच्या आईची इच्छा देखील पूर्ण होईल. खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, तर मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही आणि तुम्ही स्वामींना प्रार्थनाही नक्कीच करायची आहे. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते आणि त्याचबरोबर स्वामींचा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचा जो षडक्षरी मंत्र आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.